लडाख राज्याचा सहाव्या सूचीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी गेल्या महिन्याभरापासून शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे प्रसिद्ध शास्त्रज्ञ सोनम वांगचोक हे या आंदोलनाचं नेतृत्व करत असून ते गेल्या एकतीस दिवसांपासून उपोषण करत असूनही त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे त्यांच्या या आंदोलनाला आता सांगलीतील महिलांच्या एका ग्रुपनं पाठिंबा दिला आहे लडाखला सहाव्या सूचीमध्ये सहभागी करून घ्यावे त्यांना मतदानाचा अधिकार देण्यात यावा त्या ठिकाणी होणाऱ्या औद्योगिकरण आणि खणीकरणामुळे दुष्परिणाम बर्फा डोंगरावर झाला आहे त्यामुळे लडाखमध्ये सुरू असलेल्या आंदोलनाकडे लक्ष देऊन तातडीनं तोडगा काढावा अशा आशयाचे पत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सांगलीतील महिलांच्या फ्रेंड्स ग्रुपनं पाठवले आहे याबाबत तातडीनं तोडगा निघेल अशी आशा यावेळी महिलांनी व्यक्त केली यावेळी पूनम गोडके हरमित कौर पाटील सुचित्रा चित्रकार आशाराणी सलगर अलिया खान पद्मजा माने प्रतिभा प्रज्ञा सूर्य आदी उपस्थित होते मी पूनम बोडके सांगली फ्रेंड्स ग्रुपची सुरुवात आपण केलेली आहे फ्रेंड्स ऑफ लद्दाख त्या मुवमेंट्सला सपोर्ट देण्यासाठी ॲक्च्युली लद्दाखमध्ये गेले तेवीस दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत क्लायमेट फास्ट सुरू आहे मायनस अकरा टेम्परेचरमध्ये ते वातावरणाच्या सानिध्यात उपोषणाला बसलेले आहेत एकवीस वर्षाचं सो उपोषण सोनम वांचू जे शास्त्रज्ञ आहेत शास्त्रज्ञ आहेत त्यांनी उपोषण केलं आणि त्यानंतर कालपासून तिथल्या महिला उपोषणाला बसलेल्या आहेत आणि त्यांना एक सपोर्ट महिलांनी महिलांसाठी सपोर्ट करण्यासाठी आज आम्ही ऑनरेबल प्रेझिडेंट ऑफ इंडिया ज्या स्वतः लेडीज आहेत त्यांना एक रिक्वेस्ट पत्र म्हणजे विनंती पत्र पाठवत आहोत की नेमकं लडाखमध्ये काय सुरू आहे त्याच्याकडे लक्ष द्या ते का उपोषण करत आहेत ते त्याचं जाणून घ्या आणि त्याचं सोल्युशन काढा तिथं ट्रायबल कम्युनिटी सत्त्याण्णव टक्के आहे तरीसुद्धा त्यांचं त्यांचा समावेश त्या राज्याचा समावेश कॉन्स्टिट्युशनच्या सहाव्या अनुसूचीमध्ये होत नाही आहे ही त्यांची मागणी आहे प्रमुख प्लस त्यांना मतदानाचा अधिकार नाही आहे म्हणजेच लेजिस्लेटिव्ह असेंब्ली जे कायदे तयार करायचा जो अधिकार प्रत्येक राज्याला आणि केंद्रशास शासित प्रदेशाला असतो तो त्यांना देण्यात आलेला नाही आहे म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र सरकारचं क कव... संपूर्णत तिथं त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये येणार आहे ते आणि फक्त त्यांनाच अधिकार राहणार की तिथं कोणते कायदे बनवायचे वगैरे त्यामुळं धोका हा आहे की भविष्यात जर तिथं मोठ्या प्रमाणात औद्योगिकीकरण झालं आणि उत्खनन वगैरे झालं तर तिथं जे ग्लेशियर्स आहे लग्नाग आपल्या भारताचं ताज असं म्हणलं जातं आणि ते ग्लेशियर्स मोठ्या प्रमाणात वितळू शकतात आणि महापूर केदारनाथचं प्रकरण सगळ्यांना माहिती आहे हे महापूर येतील टेम्परेचर वाढेल आणि पुढे जाऊन पाण्याची टंचाई होईल सगळ्यांचा प्रश्न हा आहे की सांगलीत आपण इतक्या लांब आहोत तर त्यांना कसं सपोर्ट करणार हा प्रत्येकाचा प्रश्न आहे पण नाही आपण एक भारतीय नागरिक आहोत एकमेकांना सपोर्ट करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि उद्या जर समजा आपल्या आणि नेचर हे सगळं त्यांना कुठली बॉर्डर नाही नेचर हे देशालासुद्धा इफेक्ट करेल आणि पूर्ण विश्वालासुद्धा इफेक्ट करेल त्यामुळं आत्ता जागे व्हा सगळ्यांनी ह्या नेचरशी हेरसांड करू नका बिझनेस करा परंतु नेचरशी खिलवाड नको आणि ह्याची काळजी घ्या